आशा करते सगळे ठीक असाल. तर मुलांना, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मराठी भाषेतील मुळाक्षरे आणि मुळाक्षरातील आपण स्वर पाहिलो होतो. तर आज आपण मुळाक्षरातील स्वर यामधला अ हा स्वर घेऊया. तर आधी आपण शिकूया अ हा स्वर कसा लिहिला जातो. तर बघून घेऊया अ कसा लिहितो. आधी बघा, एक अर्धा गोल, त्याला दुसरा अर्धा गोल जोडा, एक आडवी छोटी लहान रेषा आखा आणि त्याला जोडा एक मोठी उभी रेषा, एक आडवी मोठी रेषा. हा बनला अ. तर अ हा कोणता शब्द येतो अ पासून? अननस, अ पासून अजगर, अ पासून अग्नी, आणि हे शब्द असे तयार होतात. तर मुलांनो, अ पासून एक छोटीशी कविता पण आपण बघून घेऊया. कविता आहे, अबब भला मोठा अननस, दिसतो कसा काटेरी कस, एक एक चिरी काटूया, त्यावर तिखट मीठ लावूया व मजेशीर खाऊया. तर मुलांनो, कशी वाटली ही छोटीशी अ वरून कविता? जर तुम्हाला कविता आवडली असेल तर याला नक्कीच लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशी आवडली आणि सोबत सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.